मला असं या ठिकाणी सांगायचं की या ठिकाणी वेगवेगळे विषारी प्रयोग घेऊन येतात. शरद पवार साहेबांनी या ठिकाणी भाषण सभा घेऊन सांगावी की मी माण तालुक्यामध्ये एवढे बंधारे बांधले, ह्या नदीचं काम केलं, ही उपसा सिंचन योजना मार्गीला लावली. पवार साहेबांनी यातलं कुठलंही जाहीर सांगितलं तर पवार साहेबांना निवडणूक सोडून या ठिकाणी जा जाऊन त्या ठिकाणी सत्कार करायला तयार आहे. पण दुर्दैवाने यातलं कुठलीच गोष्ट पवार साहेबांच्या पन्नास वर्षाच्या आयुष्यात आश्वासनापलीकडे काय झालं नाही. दिलं आम्हाला काय दिलं साहेब? मराठा समाजाकडे जायचं, मराठा समाजाला सांगायचं की बाबा मराठा समाजातल्या लोकांना सांगायचं तुम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे. गपचुपीत माळी समाजाकडे जायचं, माळी समाजाला सांगायचं तुम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे. धनगर समाजातले नेते घरी बोलून घ्यायचे आणि माझ्या आरक्षणासाठी तुम्ही लढा उभा करा. करायचं काय? जातीपातीमध्ये इलेक्शन आलं की विष कालवायचं, आरक्षणाचं भूत उभं करायचं. म्हणजे विकासाचे मुद्दे, आज एवढं पाणी आलंय, एवढे रस्ते आले, एवढा विकास झाला, हे सगळे मुद्दे लोक आरक्षणाच्या नावाखाली विसरून जातात आणि जातीपातीची भांडणं उभा करून त्याचा फटका आपल्याला विद्यमान सरकारला, सरकारच्या विरोधात मत जातं. साहेब, आरक्षणाचा मुद्दा आला कुठलाही आला की लोकांचं मत ऑटोमॅटिक सरकारच्या विरोधात बनवायचं. एवढं मात्र पवार साहेबांना तंत्र सगळ्यात जमलं, जे आम्हाला आणि तुम्हाला कधीच आयुष्यात जमणार नाही त्या एवढं तंत्र पवार साहेबांना चांगलं जमलं. पवार साहेबांना माहिती भांडणं कशी लावायची, जाती जातीत विष कसं कालवायचं. मग मराठा समाजाला आरक्षण द्यायचं होतं तर अण्णा अण्णासाहेब पाटलांनी त्यावेळेस सांगितलं होतं पवार साहेबांना की मी मला जर तुम्ही मराठा समाजाला आरक्षण नाही दिलं तर मी गोळी घालून घेईल. अण्णासाहेब पाटलांनी त्या ठिकाणी गोळी घालून घेतली तरी पवार साहेबांनी काय केलं नाही. पवार साहेबांनी काय केलं, चौदा टक्केचं आरक्षण पन्नास टक्क्यावर नेऊन ठेवलं. त्या त्यावेळेस मराठा समाजाची त्यांना आठवण आली नाही. ज्या उद्धव ठाकरेंना बरोबर घेऊन आज पवार साहेब या ठिकाणी फिरताय, करोडो लोकांचा मोर्चा त्या ठिकाणी मराठा बांधवांचा मुंबईमध्ये निघाला. माझ्या माता बहिणी त्या ठिकाणी होता, मराठा समाजाचा आमचा मुकमोर्चा होता. साहेब, या उद्धव ठाकरेंच्या वृत्तपत्रांनी त्याला मुका मोर्चा केला, त्याला अश्लीलता आणली आणि सगळ्या मराठा बांधव भगिनींचा अपमान करण्याचं काम त्या ठिकाणी उद्धव ठाकरेंना केलं. मग मला सांगा, उद्धव ठाकरेंच्या बरोबर असं मराठा समाजाचा अपमान करायचा असेल तर बापूंनी त्या ठिकाणी शहाण्णव कोळी मराठा त्या ठिकाणी थांबल कसा? त्यांना शेवटी स्वतःला संसाराला लोकांना तोंड द्यायला जर माय माया भगिनींची इज्जत नाही उद्धव ठाकरे करू शकत किंवा त्यांचा सामना करू शकत, ते स्वावलंबी मराठा नेता त्या ठिकाणी थांबू शकला नाही. म्हणून मग त्या ठिकाणी गुवाहाटीला जाण्याचा निर्णय घ्यावा लागला. मी तुम्हाला आज साहेबांना भाषण करायचं आहे, पण मला दोन गोष्टी सांगणार आहे. साहेब, मी काल सांगोल्याच्या सभेमध्ये मी सांगितलं की उद्धव परत या ठिकाणी उद्धव ठाकरे शरद पवार साहेब आले तर बापूंना आणि आबांना मी सांगितलं की तुमच्या स्वतःच्या खर्चाने या ठिकाणी त्यांना स्टेज घालून द्या आणि स्टेज घालून घेताना ज्या स्पीकर मांडप द्या, पण प्रास्ताविक करणारा माणूस सांगोला तालुक्यामधला प्रास्ताविक करणारा माणूस शोधा की ज्यांनी ज्यांनी मोदीजींनी दिलेलं कोविडचं इंजेक्शन घेतलं नाही पाहिजे, मोविड मोदीजींनी दिलेलं सहा हजार रुपयाचा लाभ नाही घेतला पाहिजे, तुम्ही दिलेला सहा हजारचा लाभ नाही घेतला पाहिजे.
मोफत गेले चार वर्ष मोफत अन्नधान्य रेशनिंगच्या कार्डवर मिळते ते घेतलं नाही पाहिजे, घरकुल नाही घेतलं पाहिजे, उज्ज्वला योजनेचा लाभ नाही घेतला पाहिजे, आयुष्यमान भारत योजनेचा लाभ नाही घेतला पाहिजे, तुम्ही दिलेल्या हायवेवरून चालला नाही पाहिजे, मोदीजींनी दिलेल्या केंद्रीय जलजीवन योजनेचं पाणी नाही पिलं पाहिजे, बापूंनी आम्ही आणलेल्या या पाण्याचं पाणी शेतीला नाही दिलं पाहिजे. असा माणूस हुडकून त्यांच्या हस्ते पवार साहेबांचा सत्कार ठेवा. आणि कारण पवार साहेबांनी समोर उमेदवार असणारा, विरोधी उमेदवार असणारा साहेब आपण मागच्या महिन्यापर्यंत एकत्र तुमचं जेवण जेवत होते, त्यांचं जेवण जिरलं पण नाही, रात्री ताटाला भोकं पडणारी ही अवलाद यांच्याविषयी जास्त बोलायचं नाही. गद्दारी यांच्या नसानसात भरलेली आहे. घरात ग्रामपंचायत सदस्य, त्यांच्याच घरात जिल्हा परिषद सदस्य, घरात आमदारकी, घरात कारखान्याचे चेअरमन. उद्या शिपायाचं पद जरी ग्रामपंचायतीत भरायचं झालं तर एखादा मोहिते पाटील त्या ठिकाणी आणून उभं करतील. यांना सर्वसामान्य माणसासाठी काय नको आहे. आणि यांच्या यांचं कॅलेंडर काढलं, यांचं ॲफिडेविट काढलं तर आपल्याला लक्षात येईल की धैर्यशीलच्या नावावर एकतीस गुन्हे आहेत आणि एकतीस गुन्ह्यामध्ये असं लिहिलंय की लोकांची फसवणूक केली, लोकांना पैसे दिले नाही. मी नाही लिहिलं, त्यांनी स्वतःच्या ॲफिडेविटमध्ये डिक्लेअर केले. एकतीस त्यांच्यावर त्याचे गुन्हे आहेत, मारहाणीचे गुन्हे आहेत, बाकी याच्यापेक्षा वेगळे गुन्हे आहेत, तीनशे सातचे गुन्हे आहेत. असा गुन्हेगार माणूस शरद पवारांना आदर्श उमेदवार म्हणून सापडला आणि अशा आदर्श उमेदवाराला ते सगळीकडे घेऊन फिरतायत. तर त्यांना तिकीट का नाही मिळालं त्याचं कारण त्यांचं ॲफिडेविट आहे. भारतीय जनता पार्टीला उमेदवार शोधताना सगळ्या निकषामध्ये बसणारा उमेदवार पाहिजे, त्यांना एका घरात सगळ्यांचं केंद्रीकरण नको पाहिजे होतं. मी तर साहेबांना सांगितलं होतं की जो उमेदवार देईल, आम्ही प्रशांत मालक साक्षीला ज्या भाऊ बापू आहेत, जो उमेदवार येईल त्या उमेदवाराचं प्रामाणिकपणे आम्ही त्या ठिकाणी काम करू, आम्ही कमळाच्या चिन्हावर मदत करू, आम्ही कुणाला उमेदवार असं जाहीर सांगितलं होतं. पण ह्यांना सगळी राजेश सत्ता स्वतःच्या वाड्यामध्ये केंद्रित करायची होती, लोकशाही दाबायची होती आणि हजारो कोटी रुपयाचा भ्रष्टाचार ज्या वेगवेगळ्या सुमित्रा पतसंस्था बंद पडली आहे, विजय पतसंस्था बंद पडली, त्याचे रत्नप्रभा बँक पडली, विजय कारखान्याचे देणे दिले. आज हजारो लोकांच्या शेतकऱ्यांचे देणं द्यायचंय, ते देणं त्यांना देता येत नाही म्हणून सत्तेच्या मार्गातून त्यांच्यावर दबाव निर्माण करण्यासाठी ही त्यांना सत्ता हवी. या सोलापूर जिल्ह्याचा आणि माढा लोकसभेचा विकास करण्यासाठी नाही, विकास करायचा असेल तर पन्नास वर्ष सत्ता त्यांच्या घरात होती. रणजितसिंह मोहिते पाटील स्वतः खासदार झाले होते, एक बंधारा तरी रणजितसिंह मोहिते पाटलांनी मानला का? रेल्वेचा प्रश्न प्रलंबित होता, रेल्वेचा प्रश्न सोडवला का? नीरा देवघरचा प्रश्न सोडवला का? सांगोला उपसा सिंचनचा प्रश्न सोडवला का? फक्त लोकांना भावनिक करायचं. पवार साहेबांचे चेले हे तयार झालेले चेले, त्या चेल्यांना कसं विष लोकांच्या मध्ये करायचं हे त्यांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे. पण मला माहिती आहे की सांगोला तालुका या विषारी प्रयोगाला बळी पडणार नाही आणि जेव्हा मतपेट्या फुट फुटतील त्यातून फक्त या सांगोला तालुक्यामध्ये कमळ आणि कमळच दिसेल अशी खात्री मी सांगोला तालुक्याच्या वतीने आपल्याला देतो आणि आपले मी या ठिकाणी आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा.